नमस्कार शेतकरी मित्रांनो, Ambika Krushi Udyog या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रशांत मेळावणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण आपल्या पावट्याच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आलो आहे. आज तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस तारीख आहे. साधारण आपला पावटा लावून त्याला आता चौदा दिवस झालेले आहेत आणि चौदा दिवसामध्ये आपण अजून लागवडीनंतर काही खतं, औषधं यांची कसलीही फवारणी न घेता जो काय प्लॉट तयार झाला आहे तो प्लॉट बघण्यासाठी आपण इथं आलो आहे. तर चला आपण प्लॉट बघूया. अशा तऱ्हेनं पावटा आपला जो काय आपण अमर सीड्स कंपनीचा लावलेला होता तो हा उगवलेला आहे. आपण याची टोकन पद्धतीनं लागवड केलेली होती, त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे यूट्यूबवरती, तुम्ही बघू शकता. टोकन पद्धतीनं तीन ओळी एका वाफ्यामध्ये अशा पद्धतीने ही लागवड केलेली आहे. थोडा अळीचा प्रादुर्भाव दिसतोय आपल्याला, याच्यावरती आता फवारणी वगैरे घ्यावी लागणार आहे. अशा पद्धतीनं अशा पद्धतीने झाडं तयार झालेली आहेत. अळीचा प्रादुर्भाव जरा जास्तच प्रमाणात आहे. आपल्याला आज किंवा उद्यामध्ये फवारणी घ्यावीच लागणार आहे. रसशोषक किडींचाही प्रादुर्भाव आहे, भरपूर प्रमाणात रसशोषक किडी दिसत आहेत.
जसं की मी सांगितलं त्या पद्धतीनं आपण याच्यावरती कोणतीही फवारणी घेऊ शकलो नाही. त्याचं कारण असं की लागवडीनंतर एकसारखा पाऊस चालू होता आणि त्या पावसामध्ये ह्याच्यामध्ये कसलंही आंतरमशागत जे आहे, खुरपणी किंवा काही तणांचं व्यवस्थापन करण्यासाठी किंवा औषधांचं खतांचं व्यवस्थापन जे काय असेल ते करताच आलेलं नाही. त्यामुळं आता याच्यामध्ये महत्त्वाचं ते किडीसाठी जे आहे, किडीसाठी आपल्याला याच्यावरती कंपल्सरी फवारणी घ्यावीच लागणार आहे. आज उद्यामध्ये कसल्याही परिस्थितीत आपल्याला साधारण कीटकनाशकमध्ये एखादं कॅनॉन किंवा हमला याची फवारणी आपण घेणार आहोत, जो अळीसोबत काही रसशोषक किडींसाठी पण आपल्याला फायद्याचा राहणार आहे. बाकी ओव्हरऑल झाडं कशी वाटत आहेत किंवा म्हणजे उगवण क्षमता कशी काय आहे बियाण्याची हे आपल्या समोर आहे. हा प्लॉट मी पहिल्यांदाच करतोय मर्सिडीजचा. आत्तापर्यंत आपल्याकडं सरपण कंपनीचा असायचा. आंतरपिकाचं नियोजन घेतलं होतं, याच्यामध्ये झेंडू आपल्याला आंतरपीक म्हणून घ्यायचा आहे. खरं तर सगळं नियोजन झालं होतं, पण पाऊस खूप प्रमाणात होता, त्यामुळं शेतात येताच आलेलं नाही. त्यामुळं मधला व्हिडिओसुद्धा एकही बनवता आलेला नव्हता. आज थोडंसं व्यवस्थित वाटतंय वातावरण, ऊन पडलंय. ऊन पडलेलं असल्यामुळं जरा बऱ्यापैकी जमीन पण सुकलेली आहे. तर आपण याच्यामध्ये कीड व्यवस्थापन करू शकतो. किडींसाठी फवारणी घेऊन सोबत काही फुटवा वगैरे काढण्यासाठी, झाडाला ताकद देण्यासाठी असं टॉनिक घेऊ शकतो. तर जे काही फवारणीत घेणार आहे त्याचाही सविस्तर व्हिडिओ बनवला जाईल, तो त्या व्हिडिओमध्ये दिसेलच. साधारण अनपेक्षित कीड आहे, एवढं एवढ्या प्रमाणात कीड येईल असं वाटलंच नव्हतं. कीड एवढी येऊ शकते असा अंदाज नसल्यामुळं खरं तर थोडंसं हे चुकीचं झालं आहे की ज्याच्यात पानांवरती सगळ्याच किडीचा प्रादुर्भाव जाणवतोय, दिसतोय. हे कुठं कुठं असंही जाणवतंय.
डायरेक्ट पानं कुरतडलेली आहेत. काही ठिकाणी जिथं पाणी साठलंय आणि त्या ठिकाणी ऊन उन्हा उन्हाचं जे काही तापमान आहे ते वाढलंय, तर तिथला कोंबसुद्धा जळालेला आहे. हे अजून एक असंच आहे बघा. ही तण अशा प्रकारचे आहेत, रेशीम काटा. हे ह्या तणाला तुमच्याकडे काय बोलतात ते पण सांगा. हे खूप प्रमाणात वाढतं, सगळ्यात जास्त ह्या तणाचा प्रादुर्भाव आहे आणि हे याच्यावरती कोणतं तणनाशकही काम करत नाही. आज बरोबर चौदा दिवस झालेले आहेत. आपण टोकन पद्धतीने लागवड केली होती. नियोजन थोडंसं सुरुवातीला खूप चांगल्या पद्धतीने ठेवलं होतं, पण निसर्गापुढं थोडंसं नियोजन बदलावं लागतं. निसर्गाच्या बदलानुसार काही बदल आपल्यालाही करावे लागतात आपल्या कामामध्ये. त्यामुळं थोडं आंतरपिकाचं एक काम होतं, ते एक थांबलं आहे. तेही आपल्याला पुढचा अंदाज घेऊन थोडंसं नियोजन पटकन करायचं आहे. तणं दिसत आहेत. एक फवारणी मला वाटतं कीटकनाशक टॉनिक अशी एक फवारणी झाली की तणांसाठी एक फवारणी एक ट्रायल म्हणून असणार आहे. अजून असं शिफारशीत कुठलंच तणनाशक नाही आहे, पण आपण ट्राय करणार आहे, एक वापरून बघायचं आहे त्या तणनाशकाचा रिझल्ट कसा काय येतो आहे, त्याचाही व्हिडिओ असणार आहे. जमीन थोडी हलकी आहे, जाणवत असेल. एवढी काय पाणी धरून ठेवण्याची ताकद नाही आहे मातीमध्ये, कारण पाऊस उघडलाय आज तीन दिवस झालेत, पण माती अशी पूर्ण वाळून गेली. त्याचा एक फायदा झाला आहे की पाऊस अतिशय खूप खूप प्रमाणात होता, पण पिकाला आपल्या पावसाचं नुकसान काहीच नाही.
ठीक आहे, आज आपल्या प्लॉटची एवढीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतोय. फवारणीचे जे काही व्हिडिओ आहेत ते पुढं पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवले जातील. धन्यवाद.